शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी लढविण्यासाठी विविध पक्षांकडून अनेक जण इच्छुक उमेदवार आहेत. अनेक इच्छुक उमेदवारांच्या पक्षश्रेष्ठींकडे पक्षाचे तिकीट मिळविण्यासाठी गाठीभेटी सुरू आहे. kopargaon शहरातील भाजपचे युवा नेते विनोद राक्षे हेही शिर्डी लोकसभा मतदारसंघात खासदारकीसाठी उमेदवारी लढविण्यासाठी इच्छुक आहेत. त्याच संदर्भात गेल्या दोन दिवसापूर्वी विनोद राक्षे यांनी मातोश्रीवर जाऊन शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याकडे शिर्डी लोकसभा उमेदवारीसाठी सदिच्छा भेट दिली होती. त्या ठिकाणी शिवसेनेचे अनेक पदाधिकारीही उपस्थित होते. सदर ठिकाणचे मातोश्रीवर काढलेले फोटो व्हॉट्सअपवर व्हायरल झाल्याने विनोद राक्षे यांनी शिवसेनामध्ये प्रवेश केला असल्याची चर्चा kopargaon तालुक्यासह सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली व चर्चेला मोठे उधाण आले होते. तसेच आजही शिवसेना प्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधल्याचे फोटो व्हायरल झाल्याने त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला असल्याची चर्चा सोशल मीडियावर चांगलीच रंगली होती. मात्र माझा शिवसेनेत प्रवेश झालेला नसून भाजपाचा मित्र पक्ष शिवसेना आहे आणि युती झाल्यानंतर शिर्डी लोकसभेची जागा ही आमचे मित्र पक्ष शिवसेनेला गेली असल्याने मी माननीय उद्धवजी ठाकरे यांच्याकडे शिर्डी लोकसभा उमेदवारीसाठी सदिच्छा भेट दिली होती. माझ्या शिवसेनेत प्रवेश झालेला नाही असा खुलासा विनोद राक्षे यांनी आज केला आहे.
जनता पार्टी आणि शिवसेना हे मित्रपक्ष आहेत आणि गेल्या सहा महिन्यापासून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीसाठी शिर्डी लोकसभेच्या मी प्रयत्न करत आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती झाल्यानंतर ही शिर्डी लोकसभेची जागा आमचे मित्रपक्ष शिवसेनेला गेली. त्यानिमित्ताने मी मातोश्रीवर सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांची मी भेट घेतली आणि निमित्त माझं फक्त उमेदवारीच होतं आणि मी एक सदिच्छा भेट उमेदवारी करता घेतली. या पलीकडे दुसरं काही नाही. माझा शिवसेनेत प्रवेश झालेला नाही.
रोखठोक मराठीसाठी योगेश डोकेसह अभिषेक, kopargaon.